नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनेल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला आवक आलेली आठशे अठरा क्विंटल किमान दर आहे तीन हजार नऊशे पासष्ट कमाल दर आहे चार हजार तीनशे पंचावन्न सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना अवकालेली एक हजार बावीस क्विंटल किमान दर आहे तीन हजार रुपये कमाल दर आहे चार हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंचवीस रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे महेकर जिल्हा बुलढाणा अवकालेली पाचशे दहा क्विंटल किमान दर आहे तीन हजार आठशे कमाल दर आहे चार हजार तीनशे सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आहे सहाशे क्विंटल किमान दर आहे तीन हजार आठशे दर आहे चार हजार तीनशे सत्तर सर्वसाधारण आहे चार हजार पंच्याऐंशी रुपये